आज रविवार, आम्ही आलोय सुधागड येथे सात मावळ्यांसह आणि तवेरा गाडीसह. तर असा सुंदर असा नजारा बाजूला असताना काही प्रतिक्रिया नोंदवाव्या म्हणून प्रातिनिधिक स्वरूपावरती आपण राजेश सातकर पाटील यांची प्रतिक्रिया इथे नोंदवू घेऊ इच्छितो. राजेश सातकर, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
मी तुम्हाला सुचवेल की निसर्गरम्य वातावरणात तुम्ही एव्हरी मंथ एकदा तरी ट्रेकला यावे. अस याबद्दल मी असे म्हणेल की खरंच अ, तुम्ही जेव्हा फमलिंग होतो मी थोडासा,
आणखी काय म्हणाल तुम्ही याच्याबद्दल? नाही, बोला ना, बोला, चालेल चालेल. काय म्हणून काय
तुम्ही स्वतः येऊन इथे अनुभव अनुभवलं ना तर तुम्हाला जास्त अ, छान वाटेल.
बर, योगेश कुमकर आज आले, येऊ नाही शकले काही अपरिहार्य कारणास्तव, तर त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
अ, त्यांना त्यांना निसर्गरम्य वातावरणापेक्षा स्पिरिटचं स्पिरिट आमच्या इथे एक रेस्टॉरंट आहे, त्यांना त्यामध्ये जास्त अ, उत्सुकता खूप होती, त्यामुळे ते काही येऊ शकले नाही.
बर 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 हां
पण त्यांनी आम्हाला संदेश पोहोचवला की तुम्ही आम्हाला सर्व गोष्टींचा अपडेट देत राहा.
बर बर. आणि सुहासजी, योगेश कुमकर तुमचे खूप जिवलग मित्र मानले जातात, तर तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल?
मी तर म्हणेन त्यांनी ते कमनशिबी आहेत.
बर, आणखी आणखी काय म्हणाल?
ते त्यांनी हे हे
जरा ह्या गोष्टीला तुम्ही विस्तृतपणे सांगू शकाल?
कमनशिबी म्हणजे काय, हे जे वातावरण आहे हे काही तुम्हाला दररोज दररोज अनुभवता नाहीत.
ओके, बर,
तसं काही आमचे राजेश सारखं सांगितलं की स्पिरिट जे रेस्टॉरंट तिकडे ते बगलमध्ये आहे ना, ते कधीही अनुभवता येतं.
हां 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 बर, Okay okay,
हे जे जे इथं आल्यानंतर जे उत्साह होतो मनामध्ये माणसांच्या,
हां
थोडं असं ह्यांचं पण
हां हां बरोबर.
जो आनंद भेटतो तो काही तिकडे भेटता येणार नाही. आणि मी म्हणतो योगेश कुमकरने हे जे मिस केलं आहे त्याबद्दल माझे काही शब्द नाही.
बरं, त्यांच्या पेनल्टीचं काय करायचं आपण?
त्यांच्याकडून पेनल्टी म्हणजे एक आपण एक एक संध्याकाळी हजार रुपयाची पावती फाडू, जी स्पिरिटमध्ये जे त्यांच्या त्यांना तिथं आनंद भेटतो ते तिथे
बर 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 बर. पण मला कळत नाही त्यांचा स्पिरिटमध्ये एवढा लोभ काय?
स्पिरिटमध्ये ॲक्च्युली काय आहे, पर्सनल गोष्टी आहेत काही, ते त्यांना खाजगी हा ऑफ the camera.
बरं ठीक आहे, आपण खाजगीत बोलू, ऑफ the camera बोलू. हो बरं बरं. आणि जसं आपण जसं आपण म्हणतो रोज एक नवीन जाहिरात निघते सगळीकडे, आज जोकचं जे पेव फुटलेलं आहे, क्या चल रहा है तो फॉग चल रहा है, तो ये फॉग सच में यहाँ पे चल रहा है. आप देख सकते हैं ये नज़ारा. आप आप अब आपकी प्रतिक्रिया जानना चाहेंगे सिद्धेश कंसे जी से. सिद्धेश जी, आपका क्या कहना है ये फॉग चल रहा है इसके बारे में?
फॉग तो अच्छा ही है,
और बाकी ये नज़ारा कैसा है?
नजारा भी बेस्ट है.
बाकी आज आपने दो चार उल्टियां मार दी, उसका क्या कह उसका
उसका रीजन है राजेश सातकर.
उसका रीजन राजेश सातकर है.
या
हर चीज
सातकर जी, ये आप पे सीधा सीधा आरोप लगा है.
हर चीज में मुझे वो मुझे दोषी ठहराना ये सही बात नहीं है.
ओके, फिर इसके बारे में आपका क्या कहना है? लेकिन आगे क्या है, आप पे ऑब्जेक्शन सीधी सीधी तरह लग गया है.
I I don't have any comment on this. We should proceed on the next week. Then I will suggest you what will what have to say.
बर, आमची अ, महत्वाची आणि एकदम मुलूक मैदान तोफ जी मानली जाते ती नकुल भारमळ.
आहे.
तर अ, नकुलजी, तुमचं काय मत आहे ट्रेक बद्दल?
खूप चांगला अनुभव भेटतोय.
बर.
सुंदर निसर्ग आहे आणि
बर. बर, नक्की तुमचा ट्रेकला येण्याचा प्लॅन इथलं खाद्य संस्कृतीची माहिती करून घेणं आहे की <laughs> किल्ल्यावरची आत्मीयता?
हो, खूप भूक पण लागलेली आहे आणि आता जे काय ठेवलंय ते किती संपेल आणि किती ताव मारेल
बरं बरं बरं, शंभर रुपयाच्या प्लेटचे पाचशे रुपये कसे करायची ही जबाबदारी?
ती माझी जबाबदारी.
<laughs>
कोणाला संपणार नाही त्याचं संपवायची जबाबदारी माझ्यावरती आहे सगळं काही.
बरं बरं, आणखी प्रतीकजी, तुम्हाला काय म्हणायचं?
आणखी नाही, मला काय नाही म्हणायचं, मला फक्त एवढंच म्हणायचं की ट्रेकिंगला मला खूप म- मजा येते आणि खूप आनंद वाटतो.
अरे वा वा वा.